पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे मिरज शहर अध्यक्ष किरण कांबळे यांच्या वतीने उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त माहेर अनाथ आश्रमास दैनंदिन जीवनातील वस्तू व शिधा वाटप. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा वाढदिवस संपूर्ण महाराष्ट्रासह विविध भागांमध्ये साजरा करण्यात आला. आज मिरज शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर अध्यक्ष किरण कांबळे यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत मिरज येथील माहेर अनाथ आश्रम या ठिकाणी असणाऱ्या निराधार बांधवांना दैनंदिन जीवनातील लागणाऱ्या वस्तू व शिध्याचे वाटप करून साजरा करण्यात आला. गेले 22 वर्षापासून किरण कांबळे सामाजिक बांधिलकी जपत असा उपक्रम राबवत असतात. इथून पुढेही अशाच प्रकारे अनाथ निराधार बांधवांना लागणारी मदत केली जाईल असा विश्वास यावेळी त्यांनी दिला. सदर कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, जमील बागवान, ईश्वर जनवाडे, युवा नेते चंद्रकांतदादा मैकुरे, सुलेमान मुजावर, हर्षल सावंत, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष राधिका हारगे, शहर अध्यक्ष शीतल सोनवणे, ग्रामीण तालुका अध्यक्ष नीता आवटी यांच्यासह शहरातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe.
नमस्कार. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहरात बरेचसे कार्यक्रम घेण्यात आले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून माहेर अनाथाश्रममध्ये आमच्या सर्व राष्ट्रवादी पदाधिकारी, महिला, पुरुष यांच्याकडून आज या अनाथाश्रमला एक छोटीशी भेट, जेणेकरून दादांच्या वाढदिवस कायम सगळ्यांच्या सुखादुखात सहभागी होऊन आजपतूर या मिरज शहर राष्ट्रवादीनं साजरा केला आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज आम्ही इथं सर्वजण जमलो आहे. या माहेर अनाथाश्रममध्ये गेले 15 वर्ष आम्ही नित्य उपक्रम घेतो आहे वेगवेगळे. त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही इथं शिधा वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि एक प्रकारे जर आपण बघितलं की महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ज्यांनी गोरगरिबांसाठी ज्या नवीन नवीन सोयीसुविधा चालू केल्या आहेत त्याचा पण लाभ शक्यतो करून ह्या लोकांना कसा होईल त्याच्यासाठी पण आम्ही राष्ट्रवादीकडून प्रयत्नशील आहे. आणि आमच्यासाठी तुम्ही वेळात वेळ काढून इथं थांबलात आणि तुमच्या संग येऊन आम्हाला वाढदिवस साजरा करून थोडा आनंद झाला, याच्याबद्दल मी तुमच्या अनाथाश्रमचा पण आभारी आहे. नमस्ते.
अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या माहेर विश्वदीप या शाखेला थोडंफार काही धान्य लोकांनी आपल्याला दिलं आहे, तर त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आपली ही माहेर विश्वदीप ही शाखा जी आहे ती 15 जानेवारी 2015 रोजी आपल्या इथं सुरू केली आपण. आणि या संस्थेची स्थापना 2 फेब्रुवारी 1997 रोजी पुणे या ठिकाणी झाली आहे. तर या संस्थेच्या ज्या संस्थापिका आहेत सिस्टर लुसी कुरियन म्हणून, त्यांनी 2 फेब्रुवारी 1997ला त्यांनी संस्था स्थापन केली. त्या या म्हणजे महिला ज्या आहेत त्या सर्व निराधार महिला आहेत, ज्यांना कोणी नाही, ज्या रस्त्यावर फिरतात, खूप वाईट अवस्थेत असतात, अशा लोकांसाठी मॅडमनी संस्था चालू केली आहे. तर ज्या म्हणजे आता महिलाच नाही तर काही पुरुषसुद्धा आपल्याला रस्त्यावर दिसतात, तर त्या पुरुषांसाठी पण आपली शाखा आहे. पुन्हा मुलं, महिला ज्या अनाथ निराधार असतात त्यांच्यासाठी आपण आश्रय देतो. आणि जे आपली ही संस्था जी आहे सर्व दान करणाऱ्या व्यक्तीवर चालते. म्हणजे जे काही दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी आपल्याला अजून दान करावं आणि यापुढे ही संस्थेला असंच सहकार्य करावं, याबद्दल मी सर्वांचे आभार.